Audio Jungle. Audio Jungle. Shingnapur Dahiwadi मार्गावर घाट रस्ता सुरू होत असलेल्या पाण्याच्या टाकीजवळ विटांची गच्च भरलेली ट्रॉली महिलेच्या अंगावर आल्याने महिला जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली. रंजना वाघमारे असे मयत व्यक्तीचे नाव आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मांडवे, तालुका माळशिरस या ठिकाणाहून विटांची गच्च भरलेली दोन ट्रॉली असलेला ट्रॅक्टर क्रमांक MH 11 U 8830 हा दहिवडीच्या दिशेने जात होता. घाट असल्याने ट्रॅक्टरमध्ये लोड भरपूर असल्याने मयत महिला आणि तिचा पती हे दोघेही ट्रॅक्टरमधून उतरून चालत जात असताना विटांनी गच्च भरलेली ट्रॉली अंगावर आल्याने महिला जागीच ठार झाली. यामध्ये सुदैवाने तिचा पती बचावला. अमोल माने आणि संतोष माने हे दोघेही राहणार मांडवे, तालुका माळशिरस ट्रॅक्टर मालकाचे नाव असून तोच चालक असल्याची प्राथमिक माहिती घटनास्थळावरून मिळत आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.